मित्र हो, गेले अनेक दिवस ज्या दोन पालकमंत्री पदांचा वाद सुरू आहे त्यातलं एक पालकमंत्री पद आहे हे रायगड जिल्ह्याचं आणि दुसरं आहे नाशिकचं. आता नाशिक या जिल्ह्याचा पालकमंत्री हा भाजपचाच असेल असे स्पष्ट संकेत थेट दिल्लीहून आलेले आहेत आणि गिरीश महाजन हे ते पालकमंत्री असतील असं आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे की जो महाकुंभ मेळा नाशिकला होणार आहे त्याच्या आयोजनासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर समन्वय राखण्याकरता आणि प्रशासनावर धाक ठेवून संपूर्ण सगळी कामं नीट करण्याकरता एक असा पालकमंत्री हवाय की जो भाजपचा असेल आणि त्यातही तो काहीसा कार्यतत्पर असेल आणि डॅशिंग असेल. आणि त्यामुळेच हा जो पालकमंत्री पदाचा वाद हा आत्ता भाजपच्या बाजूने झुकलेला आहे किंवा त्या संपूर्ण वादाला भाजपची जी काही किनार आहे ती आपल्याला आता दिल्लीतूनच फडकताना दिसते. आणि या सगळ्या एका पाठोपाठ एक होणाऱ्या गोष्टी, मंत्रालयातले फिक्सर, OSD आणि PA PS यांच्या नेमणुका, याच्यामुळे eknath shinde हे पुरते कावून गेलेले आहेत आणि ते इतके कावलेले आहेत की आपल्याला त्यांचं आपल्या हातातल्या स्मार्ट टीव्हीवर आणि किंवा हातातल्या आपल्या स्मार्टफोनवर आणि घरातल्या भिंतीवर असणाऱ्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांची देहबोली आपल्याला दिसते. आता ते खरंच इतके विस्कटलेले आहेत का? याचं उत्तर नाही असंही आहे. आणि ते खरंच इतके विस्कटलेले आहेत तर त्याचं उत्तर कदाचित हो आहे. त्या हो या उत्तराच्या मुळाशी आता त्यांनी स्वतः जायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळेच एका अशा जवळच्या अधिकाऱ्यावर ते इतके संतापले की त्यांनी आपल्या डोळ्यांवरचा चष्मा काढत टेबलावर आदळला आणि ते त्या अधिकाऱ्याला गेट आउट म्हणाले. हे काय सगळं प्रकरण आहे? आणि हा अधिकारी आणि त्याची पत्नी यांच्यामुळे eknath shinde हे गेल्या काही काळ टीकेचे धनी झाले. हा अधिकारी कारवाईच्या जाळ्यात अडकून तुरुंगात जाईल अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतरही फडणवीस आणि शिंदे यांनी या अधिकाऱ्याला सांभाळण्याचा प्रयत्न केला खरा, पण आता या अधिकाऱ्याचे कारनामे आणि शिंदेंची डोकेदुखी या दोन्ही गोष्टी सातत्यानं सुरू आहेत का? काय आहे हे सगळं प्रकरण?
मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी आहे राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, हा व्हिडिओ करताना कोणत्याही अधिकाऱ्याच्या प्रतिमेला किंवा त्याच्या एकूणच कारकिर्दीला कुठेही आपल्याला तडा जाऊ द्यायचा नाहीये किंवा आपल्याला त्याच्या कारकिर्दीवर कोणतेही शिंतोडे उडवायचे नाहीयेत. हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा eknath shinde असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, ही जी सगळी नेते मंडळी आहेत ही गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात काम करतायत. आज मराठी भाषा दिवस आहे आणि या मराठी भाषा दिवसाच्या निमित्तानं हे जे सगळे मराठी नेते आहेत यांचा झेंडा दिल्लीच्या तख्तावर फडकत राहावा असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सगळ्या वाटणाऱ्या प्रवर्गाचे आपण प्रतिनिधी आहोत आणि त्यामुळे हे नेते सतत कामात राहिले पाहिजेत, महाराष्ट्राच्या सेवेत ते व्यस्त राहिले पाहिजेत आणि त्यांना कोणताही त्रास होऊ नये, मग ते अधिकाऱ्यांपासून असेल किंवा समाजातल्या काही अशा व्यक्तींपासून असेल की ज्या व्यक्ती सतत काहीतरी विकृत, विचित्र आणि त्रासदायक गोष्टी करण्याकडे ज्यांचा कल असेल. आता हे सगळं सांगण्याचं कारण काय, तर अनेकांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटू शकेल की आपण कोणत्या तरी एका विशिष्ट हेतून हा व्हिडिओ केलेला आहे की काय, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, मंगळवारी eknath shinde यांच्या दालनामध्ये जवळपास 14 ते 15 आमदार उपस्थित होते, अधिकारी उपस्थित होते आणि eknath shinde हे कॅबिनेटवरून आल्यानंतर त्या कॅबिनेटमधला असलेला तणाव, तिथे असलेली गर्दी, या सगळ्यामध्ये या एका अधिकाऱ्याने आपल्या आयुक्त पदाच्या नियुक्तीसाठीचं पत्र हे उपमुख्यमंत्र्यांसमोर ठेवलेलं होतं आणि हे पत्र पाहिल्यानंतर किंवा या पत्रातली जी शिफारस आहे त्या शिफारसीकडे ती शिफारस वाचल्यानंतर eknath shinde जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत यांच्या संपूर्ण शरीराचा तिळपापड झाला. प्रचंड संतापले ते. त्यांनी आपल्या डोळ्यावरचा महागडा चष्मा काढला आणि टेबलवर आपटला आणि त्यानंतर ते त्या अधिकाऱ्याकडे बघून त्याला गेट आउट म्हणाले. गेली अनेक वर्ष आपण शरद पवारांना पाहतोय किंवा आपण एकनाथ शिंदेंना पाहतोय, आपण देवेंद्र फडणवीसांना पाहतोय, अनेक हे असे मोठे नेते आहेत की जे सहजासहजी कधी संतापत नाहीत. आता संतापण्यासाठी किंवा रागावण्यासाठी जे काही लोक आहेत त्यामध्ये अजित पवारांचं सगळ्यात नाव वरच्या क्रमांकावर येतं. पण अजित पवार हाही हळव्या मनाचा नेता आहे. एखादी गोष्ट ही जर खरंच दर्जेदार कामाची असेल आणि ती खरंच प्रामाणिकपणे कुठे अडकलेली असेल तर अजित पवारही कुणावर न रागावता ते काम मार्गी लावतात. पण अजित पवार आणि राज ठाकरे यांच्याबद्दल जी काही वदंता झालेली आहे की हे शीघ्रकोपी आहेत, हे संतापी नेते आहेत, तर अशा प्रवर्गामध्ये किंवा अशा गटामध्ये eknath shinde किंवा शरद पवार किंवा देवेंद्र फडणवीस हे येत नाहीत. मग हे नेते ज्या दिवशी संतापतात त्या दिवशी खरंच काहीतरी चुकीचं घडलेलं असतं. म्हणजे आपण काही दिवसांपूर्वी शरद पवारांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली, त्यांनी एका प्रसारमाध्यमांमधल्या व्यक्तीला बाहेर जाण्याच्या सूचना दिल्या की तुम्ही ताबडतोब पहिले बाहेर जा. तर त्यामागे तो जो प्रसारमाध्यमातला प्रतिनिधी होता हा सातत्यानं शरद पवारांना अस्वस्थ करण्यासाठी एका विशिष्ट पद्धतीचे प्रश्न विचारत होता आणि हे पवारांच्या लक्षात आल्यानंतर पवार रिॲक्ट झाले. आता हा जो अधिकारी आहे ज्याच्याबद्दल मी आपल्याला सांगतोय, हा अधिकारी खरं तर GST विभागातला अधिकारी आहे. मित्र हो, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतोय की या अधिकाऱ्याच्या बद्दल किंवा त्याच्या सौभाग्यवतींबद्दल आपल्याला मुळीच आक्षेप घेण्याचं कारण नाही. खरं तर ते स्वतःही eknath shinde यांचे निकटवर्ती आहेत. मग असं असताना आपला हितचिंतक असलेला नेता काहीसा अस्वस्थ मनाने वावरतोय, काम करतोय, असं असताना आपलं फक्त उखळ पांढरं करून घेण्यासाठी एका महानगरपालिकेच्या आयुक्तपदी असलेल्या अधिकाऱ्याला तिथून उठवून आपल्याला तिथे बसवण्याच्यासाठीचं शिफारस पत्र टेबलवर ठेवणाऱ्या या नेत्याला आपण काय म्हणू शकतो? खरं तर सेलटॅक्समध्ये एक निरीक्षक या पदावरून सुरू झालेल्या या नेत्याचा जर आपण किंवा या अधिकाऱ्याचा जर आपण प्रवास पाहिला तर तो डोळे विस्फारून टाकणारा प्रवास आहे. या अधिकाऱ्याची असलेली पत्नी तीही अधिकारी आहे आणि तीही GST मधली आहे. या दोन्ही दाम्पत्याला की ज्यांना सतत आयुक्तपदी बसण्याचेच वेध लागलेले आहेत, मग अगदी पनवेल पासून ते वसई विरार पर्यंत कुठेही असेल का, मुंबईच्या MMRDA रिजनमध्ये फक्त आयुक्तपदी आम्हाला बसायचंय, यासाठी एरवी आपल्याला आशीर्वाद देणारे eknath shinde कोणत्याही मनस्थितीत असू द्या किंवा कोणत्याही परिस्थितीतून ते संक्रमण करत असू द्या, आम्हाला त्याचं घेणं देणं नाही असं म्हणणाऱ्या या अधिकारी दाम्पत्याने, म्हणजे यातल्या ज्या श्रीमती अधिकारी आहेत, या अधिकाऱ्याच्या ज्या सौ आहेत, त्यांनी गेले 9.75 महिने पोस्टिंग मिळत नाही मनासारखं म्हणून रुजू होणं पसंत केलेलं नाही. आणि हे जे सदग्रस्त आहेत हे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आपल्याला हवी ती पोस्टिंग मिळत नाहीये तोपर्यंत रुजू व्हायचं नाही असं ठरवून हे या पदावरून बाजूला झालेले आहेत. गेली 12-14 वर्ष आपल्या मूळ विभागातून दुसरीकडे जात नागरी विभागात काम करणारं हे दाम्पत्य यांना फक्त मुंबईतल्या आणि मुंबईच्या परिसरातल्या क्रीम पोस्टिंग हव्या आहेत. मग त्या कशासाठी हव्या आहेत? भाजपचे 2-2, 3-3 आमदार या संपूर्ण या दाम्पत्याच्या या कुटुंबाच्या वेगवेगळ्या केसेस घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सतत एरझाऱ्या घालतायत. देवेंद्र फडणवीसांच्या रडारवर असलेल्या या दाम्पत्यानं आता जर वेळीच स्वतःला सावरलं नाही तर या दाम्पत्याला आणखी कठीण काळाचा सामना करू शकावा लागेल अशी परिस्थिती आपल्याला दिसते. भाजपचे एक MMRDA रिजनमधले गुजराती भाषी आमदार आहेत की ज्यांनी या दाम्पत्याच्या विरोधातले सगळे भ्रष्टाचाराचे पुरावे आणि भ्रष्टाचाराच्या कागदपत्रांची जंत्री ही जमवून ठेवलेली आहे. मित्र हो, आता जो मी तुम्हाला किस्सा सांगितला की उपमुख्यमंत्री असलेल्या आणि मुख्यमंत्र्यांकडे शिफारस घेऊन जाण्यासाठी जे पत्र टेबलावर ठेवलेलं होतं त्या टेबलावरच्या पत्राच्या वेळेला सही करण्यासाठीचा जो काय आर्जव आग्रह या अधिकारी महोदयांचा होता, त्या संतापाच्या वेळेला जो तिथे प्रकार घडला त्याचा व्हिडिओ सुद्धा टाईम महाराष्ट्राकडे उपलब्ध आहे. एका आमदाराच्या माध्यमातूनच तो आपल्यापर्यंत मिळालेला आहे. त्यामुळे हे असं घडलंच नाही, हे असं काही झालंच नव्हतं असं सांगण्याचा प्रयत्न जर केला तर तो आणखी तोंडघशी पडू शकतो हा अधिकारी. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतोय की GST मध्ये किंवा सेल टॅक्समध्ये हे दोन्ही दाम्पत्य आपलं इथे या सगळ्यामध्ये हा दोष तितकाच GSTच्या सचिवांचाही आहे. आशिष शर्मा यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न केला पण तो होऊ शकलेला नाहीये. जर GST कडे कर्मचाऱ्यांची वानवा आहे, मग अशा वेळेला दोन दोन महत्वाचे अधिकारी हे जर आपल्या विभागापासून, मूळ विभागापासून जवळजवळ 10 ते 12 वर्ष लांब राहत असतील आणि ते फक्त नागरी भागातीलच पोस्टिंग मिळवत असतील किंवा मागत असतील तर त्यांचं करायचं काय? त्यांना पदमुक्त का केलं गेलं नाही? त्यांच्यावर कारवाईचा बडगा का उगारला गेला नाही? यातल्या ज्या श्रीमती आहेत त्यांनी नवी मुंबई महापालिकेत असताना खरं तर अतिरिक्त आयुक्त असलेल्या अधिकाऱ्याने उपायुक्ताचा जो काही कार्यभार आहे हा आपल्याकडे घ्यायचा नसतो. जे काही प्रोटोकॉल आहेत किंवा जो राजशिष्टाचार आहे आणि प्रशासकीय संकेत आहेत त्यानुसार खालच्या अधिकाऱ्याला, म्हणजे जर समजा एखादा कनिष्ठ अधिकारी आहे त्याच्याकडे काही काळाकरता वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पदभार दिला जातो, पण तो थोड्या वेळाने पुन्हा त्या वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक झाल्यानंतर तिथे सुपूर्द करायचा असतो. या ठिकाणी अतिक्रमण विभागाचे उपायुक्त असलेले महेश यादव यांच्याकडचा उपायुक्त पदाचा कार्यभार या महोदया मॅडमने जवळपास 4 वर्ष स्वतःकडे ठेवला होता आणि गेले 9.75 महिने त्यांनी आपल्या मनासारखं पद मिळत नाहीये, किंबहुना पनवेल किंवा तत्सम MMRDA रिजनमधल्या महानगरपालिकेचं आयुक्त पद मिळत नाहीये तोपर्यंत पद स्वीकारायचं नाही असा पण केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर अशा सगळ्या अधिकाऱ्यांनी किंवा माझं उखळ पांढरं व्हावं म्हणून काम करणाऱ्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंना घेरलेलं होतं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची आता पुरती बोबडी वळलेली आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातला आपला हंटर नव्हे तर अक्षरशः फडणवीसी सोटा काढलेला आहे आणि त्यामुळे MMRDA मधले काही अधिकारी हादरलेले आहेत, ठाणे महानगरपालिकेतले काही अधिकारी हादरलेले आहेत, मुंबई महानगरपालिकेतले काही अधिकारी हादरलेले आहेत. इतकंच नव्हे तर UD नगरविकास मधले काही अधिकारी तर अक्षरशः त्यांच्या शरीरातल्या साखरेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि रक्तदाबाने तर त्यांच्या अक्षरशः त्यांना त्रासवून सोडलेलं आहे. याचं कारण असं आहे की एखाद्या गोष्टीचा अभ्यास देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीत करतात ती प्रक्रिया, त्यानंतरची कारवाई हे सगळंच विलक्षण असतं आणि त्यामुळे प्रशासनातल्या या बंटी आणि बबली सारख्या काही अधिकाऱ्यांनी जर वेळीच स्वतःला सुधारलं नाही, आता हे मी जे सांगितलं हे एक प्रातिनिधिक दाम्पत्य आहे, पण अशी दाम्पत्य प्रशासकीय सेवेमध्ये आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि प्रशासनामध्ये अनेक आहेत. या सगळ्यांनी आपापल्या सोयीचं काम करण्याचा प्रयत्न केलाय आणि आपल्याच पदरात सगळं पडावं म्हणून धावपळ केलेली आहे. पण आता शिंदेंच्या अवतीभोवती असलेले किंवा त्यांचा हितचिंतक म्हणून वावरणारे जे काही अधिकारी आहेत त्यांनी बघा, नेता कोणताच, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक आवर्जून मुद्दा मांडायचा आहे, तो म्हणजे अशोक चव्हाण यांच्या बाबतीत ज्यावेळेला आदर्श घोटाळा झाला त्यावेळेला एका अग्रमानांकित इंग्रजी दैनिकामध्ये एक बातमी आली आणि त्या बातमीच्या नंतर अवघ्या काही दिवसात अशोक चव्हाण यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. आता याच अग्रमानांकित इंग्रजी दैनिकामध्ये MMRDA मधला घोटाळा एका परदेशी फ्रेंच कंपनीनं जो आरोप केला होता त्याबद्दलची बातमी ही जाणीवपूर्वक मांडण्यात आलेली आहे, आणण्यात आलेली आहे. या बातमीचा बोलविता धनी किंवा या संपूर्ण कंपनीच्या बाबतच्या आरोपांचा बोलविता धनी हा कुणीतरी सत्ता आणि प्रशासन यांच्या गलियारेमध्येच आपल्याला वावरताना दिसतोय. eknath shinde हे वेळीच सावध झालेले आहेत आणि त्यांनी याहीपेक्षा सावध होण्याची गरज आहे, कारण जसं एखाद्या तीर्थक्षेत्री जेव्हा भक्तांची गर्दी उसळते तर त्या गर्दीमध्ये काही खिसेकापू असतात आणि काही उचलेही असतात. देवाऱ्यातल्या देवाचे डोळे हे जरी भक्तांच्या जनसमुदायाकडे बघत असले तरी एक यंत्रणा तिथे काम करत असते जी सतत अशा सगळ्यांवर लक्ष ठेवत असते. ती यंत्रणा पुन्हा एकदा कामाला लागलेली आहे. पण हे फक्त eknath shinde यांच्याच बाबतीत घडतंय असं म्हणण्याचं कारण नाही, हे देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीतही घडतंय. आणि ज्याचा उल्लेख, ज्या खाकी व्हायरसचा उल्लेख मी काही दिवसांपूर्वी केला होता, त्या खाकी व्हायरसचे आणखी काही कारनामे घेऊन मी लवकरच आपल्या समोर येणार आहे. मित्र हो, eknath shinde यांना जमदग्नीचा अवतार धारण करायला लागेपर्यंत जर प्रशासनांमधले असे बंटी आणि बबली या राजकीय नेत्यांना भंडावून सोडत असतील आणि रोज बदनामी किंवा टीका टिप्पणी ही फक्त नेत्यांच्याच वाट्याला येत असेल तर या अधिकाऱ्यांच्या बाबतीत नेत्यांनी सुद्धा तितकंच कठोर होणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस वेळीच कठोर झालेत, पण अजूनही त्यांच्या नजरेतून काही व्हायरस सुटलेले आहेत. त्या व्हायरसचा रंग खाकी आहे आणि हे खाकी व्हायरस देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांच्या सरकारला भंडावून सोडतील. त्यांनी शिंदेकडे पाहिलं असेल किंवा शिंदेच्या अधिकाऱ्यांकडे आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांकडे पाहिलं असेल, पण त्यांचं स्वतःच्या दिव्याखाली पाहणंही राहून गेलं असेल आणि त्यासाठीच हा एक खटाटोप आहे. मित्र हो, या अशा अधिकाऱ्यांमुळे हे नेते अडचणीत येतात आणि मग कधी त्यांचा अशोक चव्हाण होतो तर कधी पृथ्वीराज चव्हाण होतो. आपल्याला काय वाटतं, प्रशासनामध्ये असे आणखी किती बंटी आणि बबली आहेत? आपण आम्हाला आमच्या इनबॉक्समधून ते कळवू शकता, त्यांचे कारनामेही आपण आमच्यापर्यंत सुपूर्द करू शकता. त्याची माहिती पडताळून त्या बाबतीत आपण असाच माहितीचा झोत किंवा अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण एका पाठोपाठ एक घेऊन येणार आहोत.
मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल. मी पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कोणाच्याही प्रतिमेचं हनन करायचं नाही, पण नेत्याचं किंवा मंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं, उपमुख्यमंत्र्याचं काहीही हो, चांग भलं फक्त आपलं हो, ही प्रवृत्ती घेऊन मंत्रालयात आणि त्याच्या आसपास वावरणाऱ्यांना एक चपराक घडवण्यासाठीचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. याला आपण हा जो प्रयत्न आहे, हा जो व्हिडिओ आहे आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो. जर तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.